दिनांक तेरा जून रोजी शहरातील मराठा गल्ली भागात रात्री उशिरा दोन युवकांनी मिळून एका युवकावर धारदार शस्त्रानं हल्ला करून त्याला जखमी केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी शिरपूर पोलिसात दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनेश संतोष चौधरी, वय वर्ष एकोणतीस, व्यवसायानं सेंटरिंग काम करणारे व मराठा गल्ली शिरपूर येथील रहिवासी, यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केलंय की दिनांक तेरा जून रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास ते व अमोल गोपाल पाटील हे अमोलचे काका मनोज पाटील यांच्या घरासमोर ओट्यावर बसले असताना ईदगाह नगर येथील मुदस्सीर उर्फ वीरा मसूद मणियार व मुजाहिद शकील हे त्यांच्या जवळ आले. तुम्ही इथं का बसता अशी अर्वोच्च भाषा वापरून दोघांनी वाद सुरू केला. वाद विकोपाला जाताच मुदस्सीरनं आपल्या पॅन्टमधून चाकू काढून अमोलच्या मानेवर वार केला. त्याचवेळी फिर्यादी दिनेश चौधरी यांनी हस्तक्षेप करत चाकूचा वार अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या डाव्या हाताला गंभीर इजा झाली. त्यानंतर दोघा आरोपींनी हातापायानं मारहाण करत, दगडफेक करत घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान शिरपूर पोलिसांनी मुदस्सीर उर्फ वीरा मसूद मणियार व मुजाहिद शकील या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सदर एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याला आज न्यायालयात उभे केले असता चार दिवसांची कस्टडी देण्यात आली आहे. पुढील तपास पी एस I Suresh Sonawane करत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.